देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, या विभागाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या देशाचे लोकनेते शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रमुख माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे नेते युवा प्रमुख माजी मंत्री माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सचिन भाऊ आहेर आणि आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या समोर उपस्थित असलेले खेड तालुक्यातील आणि या लोकसभा मतदारसंघातील बंधू आणि भगिनींनो, आज एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. महिलांना पाठीमागं बसायला जागा नाही, ते डी मध्ये येऊन बसलेले आहे. आणि एवढा जल्लोष पाहिल्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हे हे निश्चितपणे निवडून येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आजची ही निवडणूक ही देशाच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. ही निवडणूक नुसती शिरूर लोकसभा मतदारसंघाची नाही, तरी सुद्धा मी देश पातळीवर बोलणार नाही, कारण अत्यंत कमी वेळेमध्ये मी माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार चार मध्ये जे समोरचे उमेदवार आहे ना शिवाजी आढळराव पाटील, त्यांना माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादाने त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्या काळातले खेडचे आमदार माननीय नारायणरावजी पवार साहेब आणि शिवसेना पक्ष सर्वांनी या मतदारसंघातून आढळराव पाटलांना निवडून दिला. त्यावेळेस खेड तालुक्यामध्ये नारायणरावजी पवार साहेब यांच्या आशीर्वादाने तेहतीस हजाराचं मतधिक्य मिळालं आणि त्यावेळेस आढळराव एकोणीस हजार मताने फक्त निवडून आले होते. परंतु त्यांचा पायगुण असा आहे, त्यांचा पहिला पायगुण लागला नारायणरावजी पवार साहेबांना. सहा महिन्याच्या निवडणुकीनंतर त्यांनी नारायणराव पवारांना पाडण्याचं काम केलं.
आणि दोन हजार नऊ मध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी मला विधानसभेची उमेदवारी दिली आणि त्यांनी ज्यांना उमेदवारी मागितली त्यांना दिली नाही म्हणून त्यांनी बंडखोरी करायला लावली आणि दोन हजार नऊ ला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बंडखोरी करून माझा पराभव केला. मला फक्त सात हजार मताची गरज होते. आढळरावच्या गद्दारीचा पहिला लाभार्थी मी आहे आणि म्हणून त्यांनी असं चालू ठेवलं. परत ते दोन हजार चौदा ला लोकसभेमध्ये खासदार झाले. तोपर्यंत दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी रामदास ठाकूरांना पक्षातून हकालपट्टी केली, राम गावड्यांची हकालपट्टी केली, तिकडे आशाताई बुचक्यांची हकालपट्टी केली. आणि तुम्हाला खरं सांगतो, दोन हजार एकोणीस मध्ये माननीय कैलासवासी आमदार सुरेश भाऊ गोरे आणि शरददादा सोनवणे यांना पाडण्याचं काम सुद्धा ह्या आढळरावांनी केलेलं आहे. एवढ्यावर थांबलेलं नाही, त्यांनी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना पक्षाची गद्दारी केली. गद्दारी केल्यानंतर त्यांनी गद्दार गट नंबर एक मध्ये प्रवेश केला. तेवढ्यावर ते थांबले नाही, गद्दार गट नंबर दोन मध्ये सुद्धा त्यांनी प्रवेश केला आणि आता ते निवडणुकीला आपल्या समोर आलेला आहे. इथंही पहा त्यांचा पायगुण, ते माननीय वळसे पाटलांना भेटायला गेले आणि त्यांना त्यांचा पायगुण लागला आणि गेले एक महिना झाले वळसे पाटील व्हील चेअरवर आहे. एवढा चांगला पायगुण या शिवाजी आढळराव पाटलाचा आहे. एवढंच नाही, मी मार्केट कमिटीच्या निवडणुकीच्या निमित्ताने या तालुक्याच्या आमदारांना सांगितलं होतं की तुम्ही स्वतःला वाचवण्यासाठी मतदारांना दहा हजार रुपये वाटताय आणि त्यांनी खरोखर स्वतःला वाचवण्यासाठी तीन दिवस दहा दहा हजार रुपये वाटले. मी त्यांना सल्ला दिला होता, तुमचा पराभव निश्चित आहे, परंतु शेवटच्या दहा हजार रुपये वाटून सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त दहा मतांनी त्यांचा विजय झाला आणि शेवटच्या नंबरला ते निवडून आले. आता वळसे पाटलांची बारी झाली, आता बारी आले दिलीपराव मोहिते पाटलांचे.
ज्या शिवाजी आढळराव पाटलांनी या ठिकाणी मराठा आंदोलन झालं, त्या मराठा आंदोलनामध्ये दिलीपराव मोहित्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. ते जेलमध्ये जातात आणि म्हणजे म्हणून त्यांच्या थोरल्या भावाला अटॅक आला, त्यांचं निधन झालं. तरी सुद्धा मला दिलीपरावांना विचारायचंय, तुम्ही आढळरावच्या गळ्यात गळा कशासाठी घातला? काय दिले आढळरावनी तुम्हाला? पैसे दिले? अहो एवढा गळ्यात गळा घातला, त्या दोघांमध्ये भोपळा आणि विळ्याचा वाद होता. अनेक वेळा त्यांनी एकमेकांसंग भांडले. आणि म्हणून मला त्यांना सांगायचंय, सल्ला द्यायचा आहे, तुम्ही आढळरावला सोडून द्या, नाहीतर तुम्हाला उद्याच्या काळामध्ये ते संपवल्याशिवाय राहणार नाही. माझा मैत्रीचा सल्ला या तालुक्याच्या आमदारांना आहे. वनव्यामध्ये मित्र गारव्यासारखा. आणि म्हणून त्यांना सांगतो, आढळराव हे बोगस आहे. मी अभिमानाने सांगतो, हा मतदारसंघ वेगळा आहे. या मतदारसंघाला शक्ती, भक्ती आणि आध्यात्मिकाचा वारसा आहे. राजा छत्रपतीचा जन्म या भूमीमध्ये झालेला आहे. ज्ञानेश्वर माऊली तुको तुकाराम महाराजांचा अध्यात्म या भूमीमध्ये आहे. आणि ह्या भूमीतला शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार कसा असला पाहिजे? डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, तुम्ही या मतदारसंघाचे ब्रँड आहात, ब्रँड. जसं गाड्यांमध्ये मर्सिडीजचा ब्रँड असतो, तसा स्वाभिमानाचा ब्रँड या शिवरायाच्या भूमीतले तुम्ही खासदार आहेत. मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, आपल्याला ब्रँड हवा आहे का शिवसेनेतून शिंदे गट, शिंदे गटातून घटस्फोट, अजित पवार, आणि मग असा गस घटस्फोटीत आपल्याला खासदार हवा आहे का असा ब्रँड आपल्याला हवा आहे? आणि म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाही. येत्या तेरा तारखेला आपल्या सर्वांना मतदानाला जायचंय आणि तेरा तारखेला डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांची खूण आहे. तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा त्या माणसाच्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच सांगतो आणि माझा विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
खेडच्या अनेक स्थानिक नेते मंडळींना या ठिकाणी आपले विचार व्यक्त करायचे.